पुण्यामध्ये प्राईम लोकेशनला रो हाऊस विकण्यासाठी आलेले आहेत. या रो हाऊसचा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुण्यामधील पीसीएमसी या एरियामध्ये आजचे हे रो हाऊस विकण्यासाठी आलेले आहेत. या रो हाऊस पासून तुम्हाला मेट्रो स्टेशन अगदी जवळ असणार आहे. वाकडचा ब्रिज सुद्धा अगदी जवळ आहे. डाव्या हाताला तुम्हाला मेट्रो स्टेशन पाहायला मिळेल. पुढे गेल्यानंतर समोरील हा जो ब्रिज आहे तो वाकड ब्रिज आहे. उजव्या हाताला काही अंतरावरती तुम्हाला हे रो हाऊस या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी I T park पासून सुद्धा अगदी जवळ असणार आहे. या प्रॉपर्टी पासून स्कूल असेल, कॉलेज असेल, हायस्कूल असेल, छोटे मोठे मेडिकल असतील, शॉप्स असतील, दवाखाने असतील, हॉस्पिटल्स असतील, रिक्षा स्टँड, बस स्टॉप अगदी जवळच्या अंतरावरती आहे. एक सोडून सहा नवीन कोरे रो हाऊस या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. दोन सध्या रेडी झालेले आहेत. यातील एक रो हाऊस विकलेला आहे, क्लायंट राहायला सुद्धा आलेले आहेत. एक row house ready to move आहे, तुम्ही लगेच राहायला जाऊ शकता. ही संपूर्ण property N A clear title असून याच्यावरती तुम्हाला लोन सुद्धा होणार आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, बाहेरनं सुंदर असं सेफ्टी डोअर. त्याचबरोबर आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला चारही बाजूने या ठिकाणी ही मोठी वॉल मिळणार आहे. याची हाईट तुम्ही पाहू शकता. पार्किंगमध्ये फार मोठा एरिया तुम्हाला वापरण्यासाठी मिळतो. टू व्हीलर प्लस फोर व्हीलरचं पार्किंग या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. एवढं सुंदर रो हाऊस, सगळ्या काही गोष्टी हाकेच्या अंतरावरती आणि एन ए क्लिअर टायटल असलेली प्रॉपर्टी. म्हणजे तुम्ही two B H K, three B H K, four B H K महागडे फ्लॅट घेता त्या किमतीमध्ये तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी नवीन कोरं रो हाऊस मिळतंय. जी प्लस थ्री असलेलं बांधकाम. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही हा या ठिकाणचा पोर्च पाहू शकता. अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्हाला पोर्च वापरण्यासाठी मिळतो. त्याचबरोबर लिफ्टची सुद्धा सुविधा आहे, पण ही ऑप्शन आहे. याचा रेट सेपरेट आहे, याची कॉस्ट तुम्हाला सेपरेट द्यावी लागणार आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बसून घेऊ शकता. आता वरती जाण्यासाठी हा जिना आहे. फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर आपण सेटअप पाहणार आहोत कसा आहे. वरती जाताना उजव्या हाताला तुम्हाला स्टेनलेस स्टीलची रॅलिंग पाहायला मिळेल. सेफ्टीच्या दृष्टीने छान आहे. वरती गेल्यानंतर पहिल्या मजल्यावरती तुम्हाला या ठिकाणी हॉल असेल, किचन असेल, बाल्कनी भव्य आणि मोठी प्रशस्त आहे. लिफ्टने डायरेक्ट तुम्ही वरती येऊ शकता. हॉलमधली स्पेस तुम्ही पहा, भव्य मोठा असा हॉल वापरण्यासाठी मिळतो. सध्या या ठिकाणी क्लायंट राहण्यासाठी आलेले आहेत. किचनमध्ये सुद्धा बरीच मोठी स्पेस वापरण्यासाठी मिळते. या ठिकाणी महानगरपालिकेचं पाणी सुद्धा आहे, त्यामुळे पाण्याचा कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. पाणी भरपूर आहे आणि रो हाऊस एवढ्या प्राईम लोकेशनला आहे की सगळ्या गोष्टी हाकेच्या अंतरावरती आहेत. तुम्ही ही बाल्कनी पहा, बाल्कनी भव्य मोठी प्रशस्त बाल्कनी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. तिन्ही मजल्यावरती या ठिकाणी बाल्कनी आहे आणि ती मोठी बाल्कनी आहे, म्हणजे त्याचा व्ह्यू आणि आजूबाजूचा परिसर एकदम सुंदर त्या बाल्कनीतनं तुम्हाला पाहायला मिळेल. तर या हॉलची स्पेस, हॉलमधली जागा म्हणजे खाली पहिल्या मजल्यावरती तुम्हाला हॉल असेल, बाल्कनी असेल, किचन असेल असा सेटअप मिळणार आहे. वरती सेकंड फ्लोअरला गेल्यानंतर आता दुसऱ्या मजल्यावरती आल्यानंतर तुम्हाला आणखी दोन बेडरूम पाहायला मिळतील. त्यातील एक बेडरूम समोरची तुम्ही पहा, भव्य मोठी प्रशस्त बेडरूम आहे. या बेडरूमला अटॅच असलेली बाल्कनी सुद्धा मोठी आणि प्रशस्त आहे. म्हणजे तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला आणि थर्ड फ्लोअरला जी बाल्कनी मिळते ती भव्य मोठी प्रशस्त बाल्कनी आहे. थर्ड फ्लोअरला आल्यानंतर आणखी दोन बेडरूम आहे. त्यातील एका बेडरूममध्ये त्यांनी ऑफिसचा सेटअप केलेला आहे. या ठिकाणी सध्या आता क्लायंट राहत आहेत आणि ही दुसरी बेडरूम तुम्ही पाहू शकता.
एवढा लक्झरी सेटअप तुम्हाला मिळतोय. एवढं सुंदर असं हे बेडरूम आहे, एवढी सुंदर प्रॉपर्टी आहे. तुम्ही two B H K, three B H K, four B H K महागडे फ्लॅट घेण्यापेक्षा स्वतःच्या जागेवरती स्वतःच्या हक्काचं पूर्णपणे लिगली असलेलं हे कन्स्ट्रक्शन, हे रो हाऊस विकत घेऊ शकता. या प्रॉपर्टीला तुम्हाला आरामात लोन सुद्धा होणार आहे. ही बाल्कनी सुद्धा भव्य, मोठी, प्रशस्त आहे. विंडोज मोठे आणि प्रशस्त आहे. एवढा लक्झरी सेटअप तुम्हाला मिळतोय मित्रांनो प्राईम लोकेशनला. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी याची किंमत दिलेली आहे. आता वरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, वरती तुम्हाला हे ओपन टेरेस वापरण्यासाठी मिळतं. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील कपडे वगैरे या ठिकाणी वरती टेरेसवरती आरामात सुकवू शकता. या घराच्या टेरेसवरती जाऊन तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं तर बरेचसे छोटे मोठे प्रोजेक्ट तुम्हाला पाहायला मिळतील. एवढ्या चांगल्या डेव्हलप एरियामध्ये तुम्हाला हे रो हाऊस मिळत आहे. महागडे फ्लॅट घेण्यापेक्षा एन ए क्लिअर टायटल असलेलं, जी प्लस थ्री असलेलं बांधकाम तुम्हाला चांगल्या बजेटमध्ये मिळतंय. किंमत मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा. एन ए क्लिअर टायटल असलेली प्रॉपर्टी आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, एकदम प्राईम लोकेशनला आहे आणि वाकड ब्रिजपासून अगदी जवळ आहे आणि I T पार्कपासून सुद्धा जवळ आहे. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा आणि अधिक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.